दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी पांढरकवडा येथे तलाठी संतोष पवार यांच्या हत्येची राज्यात पुनरावृत्ती होऊ नये यासाठी श्यामदादा कोलम ब्रिगेडच्या प्रदेश अध्यक्षा सौ इंदिरा बोंद्रे यांनी पांढरकवडा तहसीलदारामार्फत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठविले आहे. हिंगोली जिल्ह्यात तलाठी संतोष पवार यांची खुलेआम भरदिवसा हत्या करण्यात आली. याकरिता पटवारी संरक्षण कायदा घोषित करा अशी मागणी निवेदनात केली आहे. यावेळी बिगर सातबारा शेतकरी संघटनेचे प्रणेते भाई जगदीशकुमार इंगळे, दिलीप मडावी, पुरुषोत्तम कोदापे, नीलकंठ मडावी, नागोराव मडावी, शंकर कोले, रामचंद्र सिदम, रामकिशन कुमरमे, शेतकरी संघटनेच्या महिला अध्यक्षा रेश्मा आगिलवार यांची प्रमुख उपस्थिती होती. Bureau report, TV7, Yavatmal.
Bondre, प्रदेशाध्यक्ष श्यामदादा कोलाम ब्रिगेड व महिला अध्यक्ष बिगर सातबारा शेतकरी संघटना. मी हिंगोली जिल्ह्यात पटवारी संतोष पवार यांच्या हत्येचा जाहीर निषेध करून त्यांना यांच्या न्याय मिळण्याकरिता बिगर सातबारा शेतकरी संघटनेचे प्रणितबाई जगदीश कुमार इंगळे यांच्या नेतृत्वात शिष्टमंडळ घेऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा नागपूर येथे जाऊन भेट घेऊन.